हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? आणि हो, कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी. काल जे काय मी क्लीन केलेलं होतं, काही उशांचे कवर, बेडशीट वगैरे, सोफ्याचे कवर, ते सगळं आज काढलेलं आहे, काल काढलेलंच नाही. काल कमेंट पण आले की ताई तुझी तब्येत बरोबर नाही का? सध्याचं जे वातावरण जे आहे ते बरोबर नाही आणि मग सर्दी, कणकणी, ताप. काल मी पूर्ण जाम झालेले होते, पूर्ण म्हणजे पूर्ण जाम झालेले होते. त्याच्यामध्ये हे सगळं तुमच्या दादाने आणलेलं आहे. तुमच्या दादा एका जागी कॉन्ट्रॅक्ट बघायला गेलते, तिथले जे मालक होते त्यांना होतं, त्यांचं दादाला आणि त्यावेळेला त्या संपर्कात जेवढी होती तेवढी 4 दिवस झोपून होती. म्हणजे एवढं भयंकर असतं व्हायरलमध्ये. तर सर्दी ज्यांना असेल त्यांच्यापासून 4 हात लांब राहा मी म्हणेन, कारण ते होतंच. आणि त्याचा भर 4 दिवस असतो ना, त्याच्यामध्ये मग डोकं पकडतं, कणकणी वगैरे. मी तुम्हाला काल दाखवलेलं होतं की एका क्रेटमधलं जे कोबी आहे ते खाल्लेलं होतं उंदरानं. आता ही जी क्रेट आहे, कालच्या व्हिडिओमध्ये बघा याच्यामध्ये झाडं दिसत होती आणि आज बघा त्यातली झाडं गायब आहेत. ही बघा, ही पूर्ण रिकामी करून टाकलेलं आहे. फक्त कोबीच्या झाडाला उंदीर मामा टपून आहे, बाकी कशाला नाही. असं आता खाल्लं तर खाल्लं, त्याचं पण पोट आहे, पण त्याला असं म्हणलं जातं काही नावं ठेवू नये, काही बोलू नये. आता हे जुनी लोकं म्हणतात, मला मध्यंतरी एकदा कमेंट पण आलेल्या होत्या की त्याला काही बोलायचं नाही. दुसरी गोष्ट, एका ताईने काल कमेंट केली होती की उंदीर मामाने त्यांच्यात काय काय थैमान घातलेलं आहे. उंदीर मामानं आपल्यातसुद्धा, मी गावी एकदा गेलेले होते तेव्हासुद्धा भयंकर हे केलेलं होतं. माझे निम्मे देव कुठं होते, वॉशिंग मशीनच्या ह्याच्यामध्ये सापडले मला, पाठीमागचं जे असतं ना त्याच्यामध्ये. कधीची गोष्ट आहे, आईकडे होते बघा मी 1 महिना, आम्ही सुट्टीला गेलतो सगळी फॅमिली, आधीच्या घरातलं बोलत आहे मी त्यावेळेचं. तर त्यावेळेला अक्षरशः कवड्या, ते सुपाऱ्या, ते सगळ्या कुठं निघाव्या, वॉशिंग मशीनमध्ये. जुन्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. आणि मी आल्यावर विचार, देव कुठे गेले घरातले, तर देव जे आहेत ना ते तिकडं निघाले. बरंच काय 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 सापडलेलं होतं. एवढं पण करतात, त्यामुळे मौल्यवान वस्तू सांभाळून ठेवा. तर 700 रुपयाला डीमार्टमधून ह्या उशा आणलेल्या होत्या बघा. हे ना पोरांनी केलेलं आहे. ज्यावेळेला मी <clears throat> क्लिनिंगसाठी धुतलेलं आहे ना, त्यावेळेला हे पोरांनी अशा पद्धतीनं बोटं घातलेत का काय केले देव जाणे. पण ह्या 700 रुपये उशीची अशी वाट लावलेली आहे. मी तर तुम्हाला सांगेन की ज्यांनी कोणी घेतलेले असतील ठीक आहे, पण ज्यांनी घेतलेले नसतील त्यांना एक सांगेन की असं असं स्पॉन्ज टाईप जे असतं ना, ह्याला काय म्हणतात, कसला फोम म्हणतात, काय म्हणतात माहीत नाही, पण हे खरंच घेऊ नका. कारण पोरांनी एक जर असं काही पण ओढलं, हात म्हणजे धारदार असतं, त्याने काहीही जर ओढलं तर ते लगेच फाटतात. हे किती दिवस झाला आणून सांगा, बघितलेलं आहे जुन्या ताईंनी. याला बाकी तुम्ही काही करू नका, व्यवस्थित सांभाळा. पण ज्यांच्या घरात मुलं लहान आहेत किंवा आर्यनसारखी पोरं आहेत त्यांच्या घरामध्ये हे 100% होणार. आता हे कुणी केलंय मी बघितलेलं नाही, मला माहीत नाही कुणी केलंय. याला आपण धड काहीच करू शकत नाही, ना शिवू शकतोय ना काहीही करू शकत नाही.
त्यामुळं असे स्पंज जे जे असतील ना त्या उशा घेऊ नका. एक वेळ ते भुसा, एक वेळ ते असं काय काय भरलेलं असतं की आपण म्हणतो चिंध्या टाईप काय काय भरलेलं असतं, तो वेगळाच असतं काहीतरी, ते घेतलं तर परवडेल. पण ह्या असे घेतलं तर असं होते. पण ह्याला आता हे फाटलेलं आहे, असं काय प्रॉब्लेम येत नाही, व्यवस्थित बसलं तर बसतंय, व्यवस्थित होतंय. पण शेवटी एक म्हणतात ना डॅमेज वस्तू झालेली आहे, तर काय करायचं, पर्याय नाही आहे. पैसे पण तेवढे जास्त दिले, ते पैसे काही कमी दिलेले नाही आहेत, पैसे जास्त दिलेले आहेत. बाकी घालायला काढायला हे खूप सोपं आहे. मला काही कमेंट अशा पण होत्या की ताई तू कपड्यांच्या घड्या कशा घालते ते दाखव. तर आज मी तुम्हाला थोडक्यात दाखवेन की बाबा मी कशा घालते. तसं रेग्युलरच्या व्हिडिओमध्ये दिसायला मिळतंच तुम्हाला. टी शर्ट जे आहे ते अशा पद्धतीने मी फोल्ड करते, एकदम चांगले व्यवस्थित राहतात. आणि तुम्ही केव्हाही एनी टाईम कधीही जर आला तर कपाट जेव्हा उघडचाल ना कधीच त्यातली वस्तू अंगावर पडली असं होत नाही. हां, मुलं काहीतरी गोंधळ घातला तरच होतं. बाकी पॅन्ट वगैरे जे आहे त्याची पण घडी घालण्याची माझी ही पद्धत आहे. जो काट निघतो ना तो काटसुद्धा मी आतमध्ये घेते. व्यवस्थित पॅन्ट जी आहे ती परफेक्ट राहते ना, एकावर एक एकावर एक घड्या घातल्यानंतर पुन्हासुद्धा घड्या व्यवस्थित बसतात. ही पद्धत आहे माझी घड्या घालण्याची. मग आता टॉप जर असेल तर टॉपची पण घडी करण्याची पद्धत तशीच आहे. मी बऱ्याच वेळेला असं बघते ना की एखाद्याचं कपाट जर ओपन केलं की तो ढिगारा जो आहे तो अंगावर येतो, पुन्हा मग खूप लोड जातं. त्यामुळे माझं एक काम असतं की मी जसं होईल तसं वरचेवर वरचेवर, तर डेलीच्या जेव्हा मी क्लिनिंगला येते ना वरती, तर माझं हे पहिलं काम असतं. 10 मिनटं लागतात एकदम सगळा पगडा काढण्यापेक्षा ते बरं. त्यात मुलांचं बघा, एकाने इस्त्री तिकडं घेतली वापरली तिथंच टाकली, दुसऱ्याने इस्त्री घेतली वापरली इथंच टाकली. किती पण बोला मुलांना, कितीही सांगा, घाई गडबड असली ना त्यांना हे असाच गोंधळ आहे. एरवी ठेवतात पण कधी गडबड जर असेल जिथल्या तिथं टाकतात. मी आलेले होते माझं वरचं जे काय आहे इथून पुढचं रुटीन करण्यासाठी, पण तेवढ्यात मला शिवानीचा कॉल आलेला होता की ताई या मी शिवायला लागले, कारण तुमच्या भरपूर कमेंट होत्या की आम्हाला थोडंसं शेअर कर शिवानीनं वस्त्र कसं शिवलं. काही कमेंट अशा होत्या की ताई जुन्या घराची खूप आठवण येते, कधी घेऊन जा, व्लॉग बनव. मी याचं कारण आधी मी क्लिअर केलेलं आहे ताईनो की ते घर रेंटला दिलेलं आहे आणि रेंटवरती दिल्यानंतर आपण तिथं जाऊन ते घर शूट करणं, ते घेणं, दाखवणं ह्या गोष्टी फार चुकीच्या आहेत. त्यांचं तिथं सामान असतं, त्यांना पण ते योग्य वाटणं गरजेचं आहे ना. आपण जेव्हा आपलं घर असू दे, पण जेव्हा आपण रेंटनं देतो ना तर त्या वेळचं ते तेवढ्या का पुरतं का होईना ते मालक असतात आणि कोणालाही डिस्टर्ब करणं किंवा ते नाही मला बरोबर वाटत. ज्या वेळेला ते कधी खाली करतील, आता त्यांना मध्यंतरी आम्ही बोललेलो होतो खाली करा वगैरे, पण त्यांचं काही तर पुढं होतं पुढं की बाबा थांबा थोडा दिवस, त्यामुळे आम्ही थांबलेलो आहोत. प्रत्येकाला समजून घेणं गरजेचं आहे, कारण आम्हीही रेंटवरती राहिलेलो आहे, आम्हाला माहीत आहे काय असतं काय नसतं. चढायचं आणि उतरायच्याच वैताग आलाय. हे बघा शिवायला लागले.
ह्याला लेस कुठे लावायची आता?
थांब. मी आले शिवानीच्या घरी, तर लागले ती एक वस्त्र जे आहे ते शिवायला. रात्री कितीला आला जाऊन?
रात्री
ट्रिप गेली ती मुलांची, त्याच्यासोबत आयांना पण घेऊन गेले होते.
7.
खुर्ची आहे का तिथं?
बाहेर.
तर आता ती थोडंसं सांगेल तुला तुम्हाला माप वगैरे काय काय. तू गाऊन नवीन आणले काय?
हम्म.
ते म्हणते मी नवीन दिसायला लागले.
ते नाही
आ
हे काठ शिवून घेणार नाही तर निघते पण.
हां, त्यातनं दोरं निघाले. हे ना वस्त्र आणलं तर त्याला काठ खरंच मारायला लागणार. नाही, ज्यांच्यात पिकोफॉलची मशीन आहे ते गोट पण मारू शकतात ना.
हो.
पिकोफॉलची मशीन असते, कारण हे धागे लगेच निघतात त्यातून.
सुट्टी करून या तुम्ही, मग जाऊया. पोराला किती वाजता येणार आहे? 1ला येणार आहे काय? चालतंय.
काठ लावून मगच टीप मारावी लागणार आहे.
हो, आधी हे लावून घ्यायला लागते.
हे लय गोंधळ असतो. हां, आता तू किती मीटर घेणार आहे? आता ते घागरीचं माप घेतलेस तू.
घागरीचं माप घेतलंय.
हां, मग तेवढंच.
आणि एवढं 1 मीटर जाते कापड.
हां, मग तेवढं कट कर, म्हणजे तेवढं काठ होते.
हम्म.
मध्ये मग गळ्याला जे आहे ना ते बघूया ह्यातलं एखादं कुठलं काय. ह्या कापडाचे गोंधळ झालं ताई नो, तुम्हाला एक म्हणजे हे सांगेन, फॉल्ट झालेला सांगेन मी. बघा, हे मी आणलेलं होतं, याला काट आहे, काटाची एखादी साडी शिवून घ्यायची. पण प्रॉब्लेम काय झाला की ती साडी कट करून आम्ही अशी आडवी आणायला पाहिजे होती, कारण काट बघा, काट एवढाच आलाय आणि जे कापड कट करून आणण्यात आले हे असं लांबीला आणलेलं आहे. आता शिवताना हे असं शिवावं लागणार, ह्या अशा चुन्या पडणार, ह्या अशा, म्हणजे काटाचा काहीच उपयोग झालेला नाही. हे ज्या वेळेला ते शिवणाऱ्याकडे येतं त्यावेळेला कळतं की बाबा हे आपण कटिंग करून आणताना चुकीच्या पद्धतीनं आणले. तुम्ही सुद्धा काटा पदराचं काय, काटाचं जर आणत असाल, आता मी प्लेन आणले ते प्रश्न नाही, जर काटाचं आणत असाल ना तर हे काट जे आहेत ना इथं खाली पाहिजेत, अशा हिशोबानं ते कापड कट करून आणा. त्याच्यासाठी 1 मीटरच घ्यावं लागणार. जर प्लेनमध्ये घेतलं तर अर्धा मीटर येते, पण जर तुम्हाला काट पाहिजे असतील, आता हे दोन्ही तसं कट करून मधनं असं ठिगळ लावल्यागत होतंय, मग ते पार्टेशन पडल्यागत होतंय.
हा, चिगळे लावल्या आणि जोडल्या.
करू शकतो अशाचं पण, पण ते मधनं असं साडी कटिंग वाटणार, ते नको आहे. आता असो, आता असंच शिवायला लागणार, याला दुसरा काट एखादा जो बॉर्डर स्वरूपात द्यावा लागणार. हे म्हणून तर लास्ट ठेवण्यात आले, जे आहे ते म्हणलं शिवून घे पहिला. हे असे हे एवढ्यात होईल साडी अर्धा मीटरमध्ये, म्हणजे आता माप जसं असेल त्या हिशोबानं. असं आता ती लेस लावून घ्यायला लागले.
नवाळे नाही.
आज तिकडून जाऊन आल्यामुळे सुट्टी आहे.
येऊन ह्याला ठेवायचं आहे ना उंचीला.
याची साडी छान वाटेल का नेसल्यावर आपल्याला?
ह्याची आपल्याला छान दिसेल की.
ते खालचं कापड पकडून हिला टिपा मारायची होय ना?
हा, मग व्यवस्थित बसते त्या.
आणि मग ते कापड पहिला टिपा मारून नंतर कापड मारलं तर?
मग <laughs> चालते तरी पण, पण आपल्या मग प्लेटला नंतर नाही, आधी पिना लावून घेऊन मग पाडावं लागणार. कपड्यावर असलं की नाही, हाय असं ठेवून आपल्याला येते त्या प्लेट्स करायला.
रडतच गोंधळतच यायचं.
हो.
कुठलं कुणाचं बघून येते बघ.
चिरमुर.
ये इकडं माझ्याकडे चिरमुर देते. ऐ.
ए आत्या काय म्हणाल्या बघ.
ए बघ माझ्याकडे चिरमुर. ए घरी जा. ऐक तरी. ए बघ, कांदा बटाटे जाळे ना, त्याच्यावर चिरमुऱ्याचा बॉक्स आहे, घेऊन ये जा.
मग दोरा उलटा फिरतोय आरू, फिरवू नको.
कुणाचं चिरमुर बघून आला? खाली जा, आपलं किचनमध्ये ते जा, कांद्या बटाटे जाळे आहे ना, चिरमुर आहे तर त्याच्यावर घेऊन ये जा. ही त्याला सामील आहे. दोघांना बाहेर जायचं आहे म्हणून नाटकं आहे ती. मग काय जाऊन आली नाही ते हाईत चिरमुर परवाचं नाहीये, बाहेर जायचंय त्यासाठी खाऊ पाहिजे ना.
बाहेर जायचंय.
चुन्या करून घेतलेत, पण त्याच्यानंतर तिला जायचंय स्वयंपाकाला आणि सागर येणार आहे त्याच सोबत, कुठं ते चालले ते बाहेर. त्यामुळे हे पूर्ण झालेलं जे वस्त्र आहे ते मी तुम्हाला उद्या दाखवेन, पण मेन बेस जो आहे तो तुम्हाला दाखवला. आता चुन्या पडून घेतल्यानंतर काही जास्त वरतं नाही ना पुढचं, खालून टिपा मारायच्या आहेत. बाकी ते नॉर्मली तुम्ही इकडं तिकडं बघून ते हे करू शकता, पण प्रॉपर जो बेस आहे तो कसा बनवते ते थोडंसं दाखवलं. घागरीचं जे आहे ते माप घेऊनच बनवलंय. आता असं तिला करू द्या, मला पण उशीर होते पुढच्या याला. आत्ता कुठं पहिल्यांदा तिचं माझं टायमिंग मॅच झाली, ती पण आता चालली कारण जेवण बनवायचं आहे. सागर येतोय ना जेवायला. असो चला चल ग, कर तुझं, नंतर बघ झालं तर बोलव.
हा. हा हा.
हा.
पण ह्याला आता वरती काय लावायचं थोडं सांगून जावा.
वरती काय वरती लावायला तर लेस नाही ना शिल्लक, तिथं मध्ये पॅच काय हा
पॅच पॅच.
ह्यातलं उरणार नाही, ही सगळं जाणार कापड.
गुरुवार शुक्रवारचं मी जसं म्हटलं की हे माझ्याकडून तुम्हाला शेअर करायचं राहिलेलं होतं. मी नैवेद्यासाठी जे काय बनवलेलं होतं, सुरुवातीला मी बनवलेलं होतं पंचामृत. पंचामृतमध्ये हे गुरुवारच्या याला ना पंचामृत अवश्य बनवलं जातं ताईंनो, कारण ते म्हणतात ना की ह्याच्याशिवाय ते अपूर्ण आहे. बाकी तुम्ही स्वीट कितीही बनवा, काहीही बनवा, पण पंचामृत ते गरजेचं आहे. त्याच्यासाठी दूध कच्चं घेतलेलं आहे, तापवलेलंसुद्धा घेऊ शकता, पण शक्यतो पंचामृतला कच्चं दूध, दही, तूप, साखर, केळ एवढं आम्ही घेतो. आता ज्याच्या त्याच्या पद्धती वेगळ्या असतील. ड्रायफ्रूट जे कट करून ठेवले होते तेच ऑलरेडी मी तुपामध्ये टाकले. सांजुरा बनवत आहे. सांजुरा जर कोणाला वाटत असेल की काय आहे काय नाही, तर गहू जे असतं ना त्या गव्हापासून ते बनवलेलं जातं. आता गव्हापासून मैदा बनवला जातो, आपलं रेग्युलर गव्हाचं पीठ तर आहेचच, गरा आहे. तशाच पद्धतीनं सांजुरा जो असतो ना तो गव्हापासूनच, पण तो मोठा असतो. त्याची लापसी जर बनवली तर खूप चवीला छान लागते खायला. कारण मला ह्या कमेंट खूप वेळा आलेल्या आहेत की तुम्ही सांजुरा सांजुरा म्हणता नेमकं काय असतं, तर तुम्हाला आता मी दाखवलेलं आहे गव्हापासून बनतं. आणि त्याचा तुम्ही एक म्हणजे तिखटमध्ये सुद्धा बनवून खाऊ शकता. जसं तुम्ही उपीट तिखटमध्ये बनवता ना तशा पद्धतीनं गोडमध्ये सांजुऱ्याची तुम्ही लापसी बनवू शकता, शिरा बनवू शकता, खीर बनवू शकता आणि तिखटामध्ये सुद्धा पोहे जसं आपण फोडणी घालतो तशा पद्धतीने कांदा टोमॅटो घालून सुद्धा बनवू शकता. बटाट्याची भाजी करणार होते. कधी कधी हा वाटलं आपल्याला तर आपण पुरी भाजी साधा बेतसुद्धा बनवू शकतो. गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये 2-3 चमचे मी घातलेला आहे रवा, बारीक रवा आहे, बारीक असो मोठा असो, चवीनुसार मीठ आणि साखर टाकलेली आहे. तुमच्याच कमेंट होत्या मला एकदा की ताई साखर टाकत जा. साखर टाकल्यानंतर म्हणजे ते कमेंटवरनं सांगते बरं का मी, की साखर टाकल्यानंतर पुरी जी आहे ती फुगलेली फुगलेलीच राहते, अशी चेंबट होत नाही. तेव्हापासून मी त्यांचं ऐकून म्हणजे आपल्या ताईंचं ऐकून मी साखर घालते. आता जे मी बटाट्याची भाजी बनवणार आहे त्याच्यामध्ये ना घालायचं आहे कांदा, ना मी बाकीचं लसूण वगैरे घालू शकत नाही. त्याच्यासाठी टरबूजाच्या बिया, थोडंसं तीळ आणि थोडंसं काजू घेतलेलं आहेत, कारण मसाल्यामध्ये बाकी मी काहीच घालणार नाही आहे. एक म्हणजे आलं आणि टोमॅटो. ज्यावेळेला आपल्याला उपवासाला, आता मी व्हिडिओ शेअर करण्याच्या मागचं कारण त्या दिवशीच केला असता, पण हा पेंडिंग राहिलेला, म्हटलं चला तब्येतीमुळे जास्त काही झालं नाही, आता करेन. ज्यांना कोणाला आता येत्या गुरुवारसाठी बनवायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं नैवेद्यासाठी हे बनवू शकता, म्हणून मी शेअर करत आहे. तर टोमॅटो वगैरे सगळं कट करून घेतलं आणि हे सगळं वाटण मी वाटून घेणार आहे. टोमॅटो मात्र मी याच्यामध्ये बनवणार नाही, म्हणजे प्युरी बनवणार नाही. आता सांजुरा व्यवस्थित पाण्यामध्ये शिजू दिला. एरवी मी कुकरमध्ये बनवते, एक नंबर कुकरमध्ये होतो कमी वेळेत, पण माझा कुकर आता अडकून होता त्यामुळे मी कढईमध्ये बनवलेला आहे. थोडीशी वेलची पावडर टाकली, आता दूध टाकलेलं आहे. आता आणि पुन्हा मी दूध आटेपर्यंत व्यवस्थित शिजवून घेणार आहे. खूप छान चवीला लागतो. माझे बटाटे जे आहे ते शिजवून घेतले. एका कुकरमुळं मला वेगवेगळी भांडी वापरावी लागलेली आहेत.
दूध बऱ्यापैकी आटल्यानंतर पुन्हा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता या वेळेला वाटलं तुम्हाला मला खीर बनवायची आहे तर याच्यामध्ये दूध खिरीच्या हिशोबाने ॲड करा, ती खीर होऊन जाईल. नसेल तर मग आपलं रेग्युलर शिरा, लापसी ह्या हिशोबाने ठेवा. हे जे आहे ना, हे भांडं जे स्टीमर आहे ज्याच्यामध्ये मोदक वगैरे मोमोज आपण बनवू शकतो आणि सोबतच त्याचंच खालचं भांडं ज्याच्यामध्ये आपण पाणी स्टीम होण्यासाठी पाणी ओततो ना, त्याच भांड्यामध्ये भाजीसुद्धा बनवू शकतो. म्हणजे एक भांडं डबल फायदा आहे. त्या हिशोबाने मी तेच घेतलेलं होतं, कारण याच्यामध्येच मी बटाटे उकडून घेतलेली होती. टोमॅटो, जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकल्यानंतर टोमॅटो व्यवस्थित भाजून घेतला आणि जी मी मसाला बनवला होता जो आपला काजू वगैरे याचाच, कारण आपण ह्या याला कांदा खात नाही आहे. कोण खातं, आम्ही आधी खात होतो, कमेंट आल्या मला की नका खाऊ, तेव्हापासून मग बंद केलेलं आहे. मी बऱ्याचशा तुमच्या ज्या कमेंट असतात त्याचा विचार करून बरेचसे मी माझ्या आयुष्यात चेंजेस केलेले आहेत ताईनो. जे पटतं, ज्याच्यामध्ये आपण बदल करू शकतो त्या गोष्टी नक्कीच बदलायच्या. पण जिथं वाटतं की नाही ह्या गोष्टी इथं स्वतंत्र आपण मालक आहोत, ह्या गोष्टी आपण का बदलाव्यात. जसं आता माझ्या गाऊनबद्दल भरपूर साऱ्या जणांनी बोलण्यात आलं, हे केलं, भरपूर हे केलं, पण मी त्याच्यामध्ये माझ्या गोष्टीत बदल केला नाही. का तो माझा स्वतंत्र निर्णय आहे, कारण मला जे आवडतं ते मी घालू शकते, मला जे आवडतं त्या हिशोबाने मी जगू शकते. मला जर माझ्या ह्याच्यामध्ये जर मला कम्फर्टेबल वाटत असेल तर तिथं मी माझं मतच ठेवलेलं आहे. पण जिथं वाटतं की हां हे बरोबर आहे, तुमच्या कमेंट आहे, तिथं मी खूप गोष्टी बदललेल्या आहेत. असो, हे क्लिअर का केलं, कारण बऱ्याच जणींना वाटतं की बाबा ही गोष्ट सांगितले तर हिनं हे ऐकावंच, तसं नसतं. ज्या गोष्टी वाटतात आपल्या हिशोबानं त्या गोष्टी आपण आपल्या हिशोबानं, तुम्हालासुद्धा सांगेन, तुमच्यासुद्धा पर्सनल लाईफमध्ये तुम्हाला कुठल्याही निर्णयामध्ये जर कधी अडचण वाटत असेल, हे का बोलते, एकीची कमेंट आली की प्रत्येक वेळेला आपण ताई दुसऱ्याच्या हिशोबाने वागणं योग्य आहे का अयोग्य आहे का, त्याच्यासाठी सांगते तर नाही. जिथं गरजेचं आहे तिथंच ऐका, जिथं गरजेचं आहे तिथंच सल्ला घ्या, जिथं आहे होतंय तिथंच करा, पण तिथं स्वतःची मर्जी कधीच मोडू नका. तुमच्या मनाचं जे असेल त्याच्यावर ते ठाम राहायला शिका आणि त्यानुसार वागायला शिका. पण असं नाही आहे की जिथं एखादी गोष्ट वाटते चेंज करणं गरजेचं आहे, कोणाचंही नाही, म्हणजे तुमचंही मत दुखावत नाही आहे, दुसऱ्याचंही दुखावत नाही, तिथं जरुरी करा. पण का राहणं, खाणं, पिणं, लेणं, नेसणं हे ज्याचं त्याचं आहे. असो, मी ही दुसऱ्या दिवशीची क्लिप शेअर केली आहे. ज्या दिवशी शुक्रवार होता ना त्या दिवशी मी बनवलेली शेवयाची खीर कस्टर्ड पावडर टाकून खूप छान. आणि इथं मला तुम्हाला आता हे दाखवायचं होतं काय, पूजा वगैरे झाली, नैवेद्य झाला, सगळं झालं, पण ज्या वेळेला तो दिवा पेटतो ना त्यावेळेला आम्ही तिथं होतो, कारण या दिवशी लेट झोपलेली होती मी. आणि तेल संपत आल्यानंतर जो दिवा फडफडतो ना तो पण मी तुम्हाला शेअर करेन. जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर ना आम्ही थोडंसं जसं म्हटलं की संभाजी महाराजांची मालिका आम्ही बघतो, त्यावेळेला आम्हाला बघायला मिळालं नाही. आम्ही आता लावून देतो कधी कधी बघतो.
आणि त्या हिशोबाने मी TV पण बघायला लागलेले आहे एक म्हणजे. आणि त्याच वेळेला माझं लक्ष गेलं, मी म्हटलं ही दिवा एवढा का वाढला आहे म्हटलं, एवढी वात कशी काय मोठी झाली. आता काही ताई म्हणतील की तू वर तोंड करून जो दिवा म्हणजे नंदादीप जो लावलेला आहे ती वात नाही घालायची, रेग्युलर घालायची. रेग्युलर जे हातावर वळलेली वात घातल्यानंतर ताईनं तो दिवा म्हणजे अखंड राहत नाही, मध्ये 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 विझतो. काय कोणास ठाऊक, मी आणल्यापासून अनुभव घेतला आहे. म्हणून मी जी नंदादीपामध्ये आपण मोठी फुलवात जी वापरतो ना तीच वात वापरत असते मी. ज्या वेळेला ती वात वापरते ना तर हे कायमचं ठरलेलं असतं. फक्त पेट कधी घेते सांगते, आपलं दुर्लक्ष असतं ना त्यावेळेला कधी कधी पूर्ण ते तेल जे आहे त्यातलं पेटलं जातं. ते तेल त्या हिशोबानं असेल ना म्हणजे लो क्वालिटीचं तर ते पेटतं. हे तेल चांगलं होतं त्यामुळे ते पेटलं नाही, तिथल्या तिथंच हे झालं. जेवढी पूर्ण वात आहे ना ती पूर्ण वात पेटली, पूर्ण वात जळली आणि मग ते शांत झालं. अशा पद्धतीने कधी कधी दिवा पेटला जातो. असं व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.